तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी एक रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे, ती आहे इडलीची रेसिपी. तर मी इथे बनवणार आहे आज रव्यापासून इडली. तर इथे मी इडली रवा भिजत घातलेला आहे आणि इथे भिजत घातलेली आहे उडदाची डाळ. तर इडली रवा मी घेतला होता, हे बघा हे पावशेर आहे. तर हे मी तीन माप घेतलेले आहेत आणि इडली रवा स्वच्छ दोन पाण्याने धुवून भिजत घातला आहे.
Hi, yeah, tell me. Are, are you are you in front of the P C now?
आणि इथे उडदाची डाळ एक पावशेर घेतली आहे आणि ते पण दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून भिजत घातली आहे आणि त्याच्यामध्ये घातलेले आहेत एक चम्मच मेथी.
No, I'm asking you, are you in front of the P C right now?
तर हे बघा छान असे आपले फुलले आहेत. तर आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे फक्त डाळ.
Oh, you are not there at the location now?
आणि हे जे मी दोन्ही भिजत घातले होते याला सहा तास झालेले आहेत.
Okay. Okay. Otherwise, you can give me a number.
सहा सात सात तास भिजू घाला तुम्ही.
I'll talk to him.
तर आता हे पाणी वेळून आता हे डाळ मी वाटून घेणार आहे बारीक. चला तर आता वाटून घेते. तर इथे मी पातेल्यातलं पाणी वेळून घेतलेलं आहे जे आपण भिजत घातले होतं. आता मी मोठ्या पातेल्यात रवा टाकलेला आहे आणि इथे उडदाची डाळ आता मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तर हे बघा इथे मी छान असं एकदम बारीक डाळ वाटून घेतलेली आहे. आता ते आपण टाकूया रव्यामध्ये. एकदम छान अशी बारीक करून घ्यायची आहे. तर हे बघा पूर्ण मी डाळ वाटून घेतली आहे. आता आपल्याला छानपैकी रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एकजीव करून घ्यायचं खूप छान असं. एक पाच मिनटं आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे रवा आणि आपण वाटलेली जे डाळ आहे ते मस्त मिक्स झाली पाहिजे. हे बघा खाली लागतो असा रवा.
तर हे बघा, इथे मी छान असं मिक्स करून घेतलेला आहे रवा आणि उडदाची डाळ. आता याच्यावर झाकून ठेवूया आणि उद्या सकाळी इडली बनवूया. तर हे बघा, आपलं इथं पीठ छानपैकी असं फुललं आहे. हे बघा, तर इथे मी दीड चमच घातला आहे मीठ. हे पण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर इथे मी घेतले आहे इडलीचं पात्र, इडलीचं भांडं. तर याच्यामध्ये एक गिलास पाणी घातलं आहे. आता आपण हे गॅसवर ठेवूया. आता हे इडलीचे जे पात्र आहेत त्याला आपण तेल लावून घेऊया. तो पूर्ण भांड्याला मी तेल लावून घेतलं आहे. आता आपण टाकूया आपलं इडलीचं बॅटर. पूर्ण प्लेटमध्ये मी लावून घेतलेलं आहे. बॅटर टाकलं आणि प्लेट पण व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. चला आता आपण हे उकळण्यासाठी ठेवून देऊया. तर हे बघा, स्टँडमध्ये मी ठेवलेलं आहे. तर आता आपण याला झाकण लावून घेऊया आणि एक पंधरा मिनटं आपण याची वाफ काढून घेऊया. म्हणजे ही व्हिजल वाजते आपल्या इडली उकडल्याच्या नंतर, मग आपण इडली काढून घेऊया. चला तर आता आपण तयार करूया चटणी. तर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया शेंगदाणे.
थोडंसं तेल घातलं आहे, त्याच्यावर आपल्याला हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, शेंगदाणे पण छान भाजले आहे. आता हे पण आपण काढून घेऊया. आता इथे मी घेतलेले आहेत मिरच्या पाच, त्यालाही भाजून घेऊया आपण. तर मिरच्या पण आपल्या छान भाजल्या आहेत. आता हे पण काढून घेऊया आपण. तर इथे घातले आहे अर्धा चमच जिरे, हे पण भाजून घेते. तर इथे घेतलेले आहेत मी फुटाणे, जे आपले चण्याचे फुटाणे असतात ना, ते फुटाणे आहेत. आज शेंगदाणे आणि फुटाण्याची चटणी बनवणार आहे. ते एक वाटीचे घेतलेले आहेत फुटाणे. आता हे पण घालूया. तर याच्यामध्ये घालूया कोथिंबीर आणि सात ल लसणाच्या पाकळ्या आणि घालूया चवीपुरतं मीठ. ते एक चमच घालत आहे मी मीठ. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया.
ये बेटा तू जा.
तर बघा, हे छान मी अशी चटणी वाटून घेतली आहे. तर चटणी तर तयार झाली, आपण आता याला देऊया तडका. तर हे बघा, इथं विजल पण वाजली आहे आणि आपली इडली झालेली आहे तयार. हे बघा, एकदम मस्त अशी आपली इडली झालेली आहे. गॅस बंद करते आणि इथे कढईत घातलेलं आहे तेल. जिरे मोहरी तडतडली, आता आपण घालूया लसण. हे पण भाजून घेऊया छान. इथे घातली आहे मी एक हिरवी मिरची आणि त्यालाही छान भाजून घ्यायचं आहे. झालेला आहे रेडी. आता आपण घालूया चटणीमध्ये. तर हे आपण चटणीत घालून घेऊया.
बरं घे.
ती हाता काय का बघ, बस प्रश्न का बघ. रात्री बघतो मलाच की.
मस्त अशी आपली सुंदर छान फुटाण्याची चटणी झालेली आहे तयार. तर हे बघा, छान आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. चला तर आपण हे काढून घेऊया आता. तर चाकूच्या सहाय्याने मी छान काढून घेत आहे. तर बघा किती छान अशी नरम झालेली आहे आपली इडली, एकदम सुंदर. नरम आणि मऊ होतात इडल्या. हे बघा,
ते बस काय बेटा.
तर हे बघा तयार झालेलं आहे आपलं प्लेट.
केलेला शियारी म्हणा.
गरमागरम मऊ आणि लुसलुशीत इडली आणि फुटाण्याची चटणी, म्हणजे जे डाळवं असतं ना त्याची चटणी केलेली आहे. कमेंट्समध्ये सांगा कशी झाली आहे. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, फॉलो करायलाही विसरू नका फेसबुकवर.